मंडळी, आज आपण Vibha's Mejwaniमध्ये सकाळच्या घाई गडबडीमध्ये किंवा सकाळी उठायला उशीर झाला तरीही झटपट अगदी पाच मिनिटात तयार होणारी भाजी बघणार आहोत. ह्या भाजीसाठी आपल्याला कुठच्याही भाजीपाल्याची किंवा कुठच्याही कडधान्याची गरज नाहीये. कुठचीही पूर्वतयारी न करता अगदी घरच्या हाताखालच्या मोजक्या साहित्यामध्ये आपण ही भाजी बनवून घेणार आहोत. तर सर्वात आधी आपण इथे तीन बटाटे स्वच्छ धुवून किसून घेतलेत आणि त्यामध्ये पाणी घेऊन दोन ते तीन वेळा बटाट्याचा किस धुवून घेतलाय आणि बाकीची तयारी करेपर्यंत बटाटा काळा पडू नये म्हणून पाणी टाकून ठेवलंय. आता इथे आपण खोलगट पॅन गॅसवरती ठेवलाय, त्यामध्ये दोन ते तीन चमचे तेल घेऊयात. आता यामध्ये अर्धा चमचा जिरं घ्यायचा आहे, थोडीशी कढीपत्त्याची पाने घेऊयात, दोन हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. मिरच्या वापरणं ऑप्शनल आहे, जर तुम्ही फक्त मसाल्यामध्ये भाजी बनवणार असाल तर मिरच्या नाही वापरलात तरीही चालेल. फोडणी फक्त अर्धा मिनिट परतून घ्यायची. फोडणी परतून झाल्यावर ह्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घेऊयात. इथे मी दोन मीडियम साईजचे कांदे बारीक कापून घेतलेत. आता कांदा सुद्धा तेलामध्ये हलका तपकिरी रंगात भाजून घ्यायचा आहे. तर मीडियम गॅसवरती कांदा आपण हलका तपकिरी रंग येईपर्यंत भाजून घेतलाय. आता यामध्ये अर्धा चमचा आला लसूण पेस्ट घ्यायची आहे आणि कांद्यासोबत हलकी भाजून घेऊयात. आला लसूण पेस्ट भाजून झाल्यावर ह्यामध्ये सुके मसाले घ्यायचे आहेत. सर्वात आधी पाव चमचा हळद घेऊयात, एक चमचा लाल मिरची पावडर घ्यायची आहे, अर्धा चमचा जिरे पावडर घेऊयात आणि अर्धा चमचा धने पावडर घ्यायची आहे. सर्व मसाल्यांचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हे मसाले सुद्धा फक्त अर्धा मिनिट मंद आचेवरती परतून घ्यायचे. मसाले परतून झाल्यावर एक मीडियम साईजचा टोमॅटो किसून घेतलाय तो ॲड करूयात. टोमॅटो किसून घेतला की लवकर शिजून मऊ होतो. आता टोमॅटो यामध्ये मिक्स करून शिजवून मऊ करून घेऊयात. तर हा बघा, टोमॅटो किसून घेतल्यामुळे अगदी दोन ते तीन मिनिटात छान मऊ झालाय. आता यामध्ये बटाट्याचा किस घेऊयात. ह्यामध्ये जे पाणी होतं ते सगळं पाणी गाळून घ्यायचं, कारण आपण ही भाजी फक्त वाफेवर शिजवून घेणार आहोत. बटाट्याचा सगळा किस घेतल्यानंतर चवीनुसार मीठ घेऊयात. आता हे कांदा टोमॅटो सोबत छान मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून घेतल्यावर ह्यावर झाकण ठेवून आपण ही भाजी फक्त दोन ते तीन मिनिटं वाफवून घेणार आहोत. तर ही बघा, फक्त तीन मिनिटात भाजी छान वाफली गेली आहे. बटाट्याचे तुकडे शिजायला थोडा वेळ लागतो, पण बटाट्याचा असा किस करून घेतला की घाईच्या वेळी अगदी झटपट भाजी तयार होते. ही बघा, चांगली शिजली गेली आहे.
आता यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घेऊयात आणि मिक्स करून आपण ही सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊयात. तुम्ही जर इथेपर्यंत रेसिपी बघताय तर तुम्हाला एक विनंती आहे की व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर ही बघा आपली मस्त झटपट तयार होणारी बटाट्याच्या किसाची भाजी तयार आहे. घरच्या मोजक्याच हाताखालच्या साहित्यामध्ये घाईच्या वेळी सुद्धा बनवू शकतो अशी भाजी आहे. तर मंडळी रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला न विसरता लाईक करा. रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. Thank you.